बोला हळवे काका बोला.
नमस्कार काका.
नमस्कार.
अ, अग्नी पण अशरीरीच आहे ना?
कोण?
अग्नी अग्नी.
हो, अग्नी सुद्धा अशरीरी आहे. कारण त्याचं काय आहे की अग्नी हा तर मुळातून म्हणजे देव स्वरूपात आहे एकतर, आणि तो तो कम्युनिकेशन सिस्टीम चालवणार आहे तो, म्हणजे मनुष्यापासून देवापर्यंत हे सगळे संदेश घेऊन जाणारा अग्नीच आहे.
हा. हो हो हो. हो हो. हो.
आणि अग्नीला अग्नीने वस्त्र नेसलेत असं होतच नाही, तर त्यामुळे म्हणजे वस्त्र म्हणा किंवा शरीर, त्यामुळे तो शरीराला धारण करत नाही, तर तो अशरीरीच.
अग्नीच आहे. हो ना. हो. नाही. हो, म्हणून तो आत्म आत्मरूप आहे तो पण परमात्माचा रूप आहे.
हा. म्हणून तो आत्मरूप आहे, त्याला महत्व दिलेलं आहे.
महत्वाचं, बरोबर आहे. हो.
अग्निमिळे पुरोहित असं जे ऋग्वेदात म्हटलं आहे, तर त्या हा पहिलाच हा तर त्याच्यामध्ये त्याने असं स्पष्ट सांगितलं की अग्नी हाच सर्वश्रेष्ठ पुरोहित आहे असं.
हो हो ना. ऋग्वेदातच पहिलाच पहिलाच मंत्र आहे तो. <chuckles> हो. ही शंका होती म्हणून विचारलं.
हा, छान.
नमस्कार.
नाही, छान छान छान. चला उत्तम. स्वामी कृपा अखंड राव.
अग्नीला सगळं स्वाहा करतो.
काय?
बोला.
अग्नीला सगळं आपण स्वाहा करतो ना, तेच परमेश्वर.
हो.
हा बोला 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 काळे साहेब बोला.
म्हणजे
हा पाहिलं, ऐकलं पूर्ण?
हा, ऐकलं पूर्ण. तर याच्यामध्ये एकच मला प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे तुम्ही आता जे सांगताना उपासना म्हणून जी सांगितली, उपासना सांगितली, एखाद्या दैवताची उपासना म्हणजे नक्की काय?
छान. हा हा हो. नाही, आता ही उपासना जी आहे ना तीच आप-, आत्मा आत्मतत्वाशी अनुसंधान आहे. कारण हा विषय जो चाललेला आहे ना पूर्ण, हा विषय जो आहे तो आत्म्याचं आकलन करण्याचा विषय आहे.
हो. हो.
हे आत्मज्ञान प्राप्त करण्याचा विषय.
नाही, पण याच्यामध्ये आता उपासना उपासना आणि वारंवार हे
हो, बरोबर आहे ना.
हा,
उपासना जी आहे ते देहभावातून आत्मभावात जाणे चा जो प्रवास आहे तोच उपा तीच उपासना आहे.
तीच उपासना आहे.
हा, तीच उपासना आहे. कारण पूर्ण आकलन तुम्हाला आत्मतत्वाचं जर करायचं झालं तर तुम्हाला नेमका त्याग काय करायचा आहे आणि क-, कशाशी एकरूप व्हायचंय हा विषय तिथे.
हम्म.
त्यामुळे तो निषिद्ध तत्वाचा त्याग जे व्यतिरेक साधना आणि त्या पर-, त्या परमेश्वराशी एकरूप असलेला शुद्ध आत्मा जो आहे त्या आत्मतत्वाशी एकरूप होणे, तर ह्या एकरूप होण्याच्या प्रक्रियेलाच उपासना म्हटलेलं आहे.
हम्म. हो हो. हा, आलं लक्षात.
हा,
मग रोजची उपासना म्हणतो आपण.
काय म्हणताय?
रोजची उपासना म्हणजे काय नक्की म्हणजे?
ध्यान करतो ती उपासना.
नाही नाही, ध्यान, ध्यान जो ध्यान धारणा जी करतो ना आपण, तो तिथे उपासनेचा मुख्य अंग आहे ते.
हा.
बाकी आता बाकी जे आपण समजा गायत्री मंत्राची उपासना आहे किंवा, अ, काही जे आपल्या स्वामी समर्थांचा जो मंत्र आहे, हे सगळं आपण त्या आत्मतत्वाशी एकरूप होण्याची पूर्वतयारी आहे.
हो.
पूर्ण मनाचं शुद्धीकरण करण्याची प्रक्रिया आहे. बाकी सगळ्या ज्या उपासना आहेत त्या अंतःकरणाला पवित्र करणाऱ्या आहेत.
हम्म.
आणि अंतःकरण पवित्र झालं की तुम्ही सुसज्ज होता, आता आत्मभावात जायला हरकत नाही. म्हणून म्हणून बाकी सगळ्या उपासना त्याची पूर्वतयारी आहे पूर्ण.
हम्म.
हा
आत्मस्वरूपात जायची पूर्वतयारी.
हा हा चला ठीक आहे, आशीर्वाद. बोला शौनक, बोला.
नमस्कार काका.
हो आशीर्वाद आहे, बोला.
हा, आ- अ, आता इथे एक उल्लेख झाला की अ, जेव्हा आपण आत्मस्वरूपात पोहोचतो किंवा ब्रह्मलोकात जातो तेव्हा सर्वच प्रकारचे भोग आपण प्राप्त करून घेतो. तर मग हे नक्की नाही समजलं की म्हणजे आता मृत्यू लोकात आपण ज्या भोगांपासून लांब राहतोय ब्रह्मचर्य व्रतात, तर मग नंतर ते प्राप्त होऊन जातात पूर्ण, म्हणजे नक्की कसं?
नाही, आता इथे काय होतं माहिती आहे का, भोग हा जो शब्द आहे ना, हा भोग शब्द जो येतो तो जो जिथे भोक्तृत्व भाव आहे तिथे भोग येतो, बरोबर आहे.
हा. हा.
आणि भोक्तृत्व भाव कोणाला आहे तर तो जीवात्म्याला आहे. <clears throat> समजलं ना?
बरोबर.
म्हणजे तो शुद्ध आत्म्याला तर भोगच नाहीये ना. आता ब-, आता ब्रह्मलोकात जेव्हा तो जातो तेव्हा खऱ्या अर्थाने त्याचे भोग घेण्याचं कार्य संपलेलं आहे,
बरोबर. हा.
प-, पण त्याची जी स्वातंत्र्य त्याला मिळालेलं आहे त्याच्यात काय माहिती वैशिष्ट्य असं आहे की त्याला तो भो त्याचे सगळे भोगावर परावलंबित्व जे होतं ते संपलेलं आहे त्याला, आणि संपल्यानंतर तो संपूर्ण जो आहे ना स्वाधीन स्वतंत्र झालेला आहे.
बरोबर.
त्याची स्वेच्छा जी काही असेल ते तो ती स्वेच्छा तो त्या, त्या त्याचा विनियोग करू शकतो. म्हणजे आता इथे त्यांनी त्याची क्षमता सांगितली आहे की तो जसा प्रकारचा विचार करेल तसं त्याला उपलब्धी होईल, कारण ती स्थिती त्याला प्राप्त झालेली आहे. याचा अर्थ त्याला भोगप्राप्ती करायची असं नव्हे, तर कोणत्याही प्रकारची भोगप्राप्ती करण्याची त्याच्यावर ती क्षमता आहे, हा त्याचा अर्थ आहे.
हा हा. हा, आ- आलं लक्षात. म्हणजे मला वाटतं कृष्ण सुद्धा अर्जुनाला म्हणतो.
ती क्षमता आहे म्हणजे तो आता हा म्हणजे ती तो जेव्हा ब्रह्मलोकात जातो आणि ब्रह्मतत्वाशी एकरूप होतो तेव्हा त्याला ब्रह्मांडाचं काहीही उपलब्ध होण्याची ही त्याला त्याची क्षमता तयार होते तिथे. हा त्याचा आणि तो स्वतंत्र म्हणजे स्वेच्छा हा जो शब्द वापरला आहे ना, तर त्याला संपूर्ण स्वातंत्र्य मिळतं.
बरोबर बरोबर.
जोपर्यंत जीव भाव आहे ना तोपर्यंत तो परतंत्र आहे. जोपर्यंत, कारण जीव भावातच काय होतं की तो प्रकृतीशी निर्भर असतो, प्रकृतीवर अवलंबून आहे, प्रकृतीशी आसक्त झालेला आहे.
हा.
तेव्हा जो प्रकृतीवर आसक्त असतो तर त्याला मात्र काय होतं की तो कधीही या स्वात स्वतंत्र स्वातंत्र्य त्याला मिळू शकत नाही. तर त्याला त्याच्यामध्ये नेहमीच तो कुठल्या ना कुठल्या तरी इच्छेवर आणि ह्याच्यावर तो पूर्ण अवलंबून असतो. हा त्याचा अर्थ आहे. कळालं ना?
बरोबर बरोबर.
सांग.
म्हणजे त- त- इच्छेने तो कुठलाही भोग प्राप्त करू पण शकतो, कारण तो स्वतंत्र आहे, पण तो डिपेंडंट कुठल्याच भोगावर नाहीये म्हणजे.
हा हा म्हणजे पूर्णपणे तो पूर्णपणे स्वतंत्र झालेला आहे, स्वाधीन झालेला आहे, त्याची परवशता संपलेली आहे. हं? त्यामुळे तो आत्मस्थितीमध्ये आल्यामुळे त्याची ही क्षमता आहे. म्हणजे इथे त्याची क्षमता, क्षमतेचं वर्णन करताना हे सांगितलंय.
त्याची जी क्षमता आहे ना, त्याचं हे वर्णन आहे.
बरोबर. म्हणजे आणि कृष्ण सुद्धा मला वाटतं अर्जुनाला गीतेत म्हणतो की असं काहीच नाहीये जे मी प्राप्त करू शकत नाही, पण तरी मी तुझ्यासमोर निष्काम कर्म करतोय असं.
हा, मग त्याच अर्थाने म्हणजे म्हणजे कृष्णाची जी परिस्थिती म्हणजे जी काही क्षमता असते, कृष्ण हा ब्रह्मांड परब्रह्म परमेश्वर आहे आणि त्यामुळे त्याच्याकरता अशक्य असं काहीच नाही, तर ती स्थिती प्राप्त होणं हा अर्थ आहे.
हो.
याचा अर्थ तो भोग प्राप्त करतो असा नव्हे.
बरोबर.
हा, चालेल, उत्तम.
आलं लक्षात.
अजून?
आणि अ, एक फक्त होतं की आ- जे आपलं मागच्या वेळेला एक अ, जिज्ञासा विचारली होती की अ, जसं म्हणजे अ, आपल्याला हे समजेपर्यंतचा अवकाश आहे की अ, ती अवस्था नक्की काय आहे किंवा त्याची इच्छा आणि आपली इच्छा एकच आहे.
हा,
पण मग ज- ज- म्हणजे आणि या परिस्थितीत असं होत असतं की आपण साधना करायचा प्रयत्न करतोय, बऱ्याचदा त्या अवस्थेत जाऊन परत येतो, मग परत विसर पडतो, मग परत लक्षात आल्यावर परत साधना करायचा प्रयत्न करतो वगैरे. तर तेच कळत नाही की जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा हे समजतं की दोघांच्या इच्छा एकच आहेत, पण जेव्हा समजलं नसतं तेव्हा ते कोणाच्या इच्छेने चाललंय हे कळत नाही. पण ते समजून घ्यायचा प्रयत्न केला तर पुन्हा एकरूपच होतात इच्छा. तर अ, आणि किंवा समजल्यावर नक्की काय समजलंय हे बघण्याचा विचार आला तर परत आपण त्या अवस्थेतनं मागे येतो. म्हणजे ते काय ते कॅल्क्युलेशन कसं बसवावं तेच कळत नाही, परत परत बॅक अँड फोर्थ चालू राहतं.
नाही, जोपर्यंत <clears throat> जोपर्यंत भोगप्राप्तीची इच्छा आहे तोपर्यंत तळ्यात मळ्यात होत राहत, कधी इकडे कधी तिकडे, कधी इकडे.
अ,
म्हणजे ही जी आत्मस्थिती जी आहे ना, ह्या आत्मस्थितीला ही ॲडिक्वसी नाही आहे, त्याला त्याला असं म्हणता येणार नाही की ती पर्याप्त आहे. आत्मस्थिती ही पर्याप्त नाही हा त्याचा अर्थ आहे. कारण त्या आत्मस्थितीला तो कधी परमात्म्याशी एकरूप होतो तर कधी तो जीवभावात जातो. लक्षात घे, आत्मस्थितीमध्ये काय माहितीये का की तो ध्यानस्थ बसलाय, ध्यान लागलेलं आहे, त्याला समोर प्रत्यक्ष परमेश्वर प्रकाश रूपात दिसतोय, पण त्या जसा तो ध्यानातून उठला की पुन्हा त्याच्या संसारामधली सगळ्या गोष्टी चालू आहेत.
हा.
म्हणजे तो दोन्हीमध्ये कधी इकडे आणि कधी तिकडे असं दोन्हीकडे चाललेलं आहे.
बरोबर.
तर जोपर्यंत तो, बरं का, आता ह्याच्यावर जो उपाय सांगतो की तो ह्या सगळ्या जीवभावाचा त्याग केव्हा करू शकतो, ज्यावेळेस त्याच्यामध्ये भगवत भाव निर्माण होतो, ज्यावेळेस तो परमेश्वराशी अखंड अनुसंधान ठेवून मी आणि परमात्मा अभिन्न आहेत अशा प्रकारचा भाव जोपर्यंत निर्माण होत नाही, म्हणजे ज्ञानातून भक्तीकडे जाण्याचा प्रवास आहे तो.
हा.
तो ज्ञानस्वरूपात ज्ञानस्वरूपता पर्याप्त नाहीये, तर ज्ञानातून भक्तीकडे जाण्याचा मार्ग ते सुचवत आहेत.
हा हा हा.
आणि जेव्हा ज्ञानातून भक्तीकडे गेला की तो त्या परमेश्वराशी अभिन्न होतो, त्याला सायुज्य मुक्ती असं म्हणतो आपण, की जी एकरूपता आहे परमेश्वराची एकरूपता झाल्यानंतर मग जीवभाव निर्माण होण्याचा विषयच नाहीये.
हा हा.
जोपर्यंत तो ह्या ज्ञानस्वरूपात आहे तोपर्यंत हे प्रश्न असतात. कळालं ना?
बरोबर. आणि त्या अवस्थेत समजा असा प्रश्न केला की हे कसं काय समजलं बरं आपल्याला, किंवा आत्ता का समजलं आणि मगाशी का नव्हतं समजलं, तर परत ते
नाही, नंतर नंतर नाही, जेव्हा तर्कातीत मनुष्य गेले तेव्हा तर्क संपले ना,
हा हा.
नंतर त्याला कसं काय हा विषय नाहीये तिथे.
बरोबर. तो प्रश्नच पडायची आवश्यकता नाही.
हा नाहीये. हा, ठीक आहे, चला, खूप आशीर्वाद.
हां, ठीक आहे.
बोला घाटपांडेजी, बोला, खूप दिवसांनी दिसताय घाटपांडे.
Swami Samarth.
नमस्कार. आवाज तुमचा, आवाज आवाज हा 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 बर, नमस्कार.
हा, येईल येईल आता. माईक म्यूट ठेवला होता. नमस्कार. पहिले आधी साष्टांग कोटी दंडवत घालतो.
हो, खूप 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 दिवसांनी चेहरा दिसतोय तुमचा.
मधली गॅप फार पडलेली आहे, मधल्या व्यस्ततेमुळे <laughs> जमलं नाही.
<laughs> काही हरकत नाही.
मागचे थोडेसे संदर्भ मी ऐकले आणि त्याचा जो बारावा हा आपला खंड आहे हा एक अत्यंत विलक्षण आत्म्याचा प्रवास आहे.
हा हा हो हो
मुळामध्ये मी जेव्हा अस्तित्वातच नव्हतो तेव्हा मी सूर्याच्या किरणांमध्ये किंवा सूर्यरूपामध्ये तेजरूपामध्ये समाविष्ट झालेलो होतो.
अगदी अगदी.
आपण आता चर्चा करत असताना असं म्हणलं की जेव्हा तुम्ही सूक्ष्म होऊन ब्रह्मरूपात असता आणि भोग घेता किंवा भोग घेण्यास उपलब्ध होऊ शकता, तेव्हा त्या चैतन्याची जी स्थिती होते तेव्हा तो भोगायला पुन्हा या मर्त्यलोकामध्ये येतो. आणि मर्त्यलोकात आला की गाडीला बांधलेल्या बैलासारखं सुख दुःख जे काय असेल हे सगळं ते आता ज्या या दुसऱ्या मंत्रामध्ये जसं म्हणलेलं आहे किंवा तिसऱ्या मंत्रात त्याप्रमाणे तो भोगतो. पण तू देही नाहीस तर तू देहातीत आहेस, हे तत्व समजायला हवं.
हा हा
हे जे तत्व सांगण्याचा आणि उकळण्याचा जो प्रयत्न झालेला आहे तो अत्यंत विलक्षण आहे. मुळामध्ये हा विषय अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये मांडण्यासारखा नाही किंवा मला तसं मांडावा वाटणार नाही, कारण त्याला खूप विलक्षण हा.
नाही नाही नाही, पूर्ण ब्रह्मसूत्रच आहे ना त्यात. हे ब्रह्मसूत्र जे एवढे चार पाच त्याचे सांगितलेत ब्रह्मसूत्राचे, तर तो ब्रह्मसूत्राचा विषय आहे हा.
हो,
तर तो इतक्या त्यामुळे इतक्या संक्षिप्त सांगणं अवघड आहे फार.
हा ब्रह्मसूत्राचा विषय आणि अवघड आहे.
हा.
पिंडी ते ब्रह्मांडी ह्याचा अनुभव घेण्यासाठी सुद्धा जेव्हा तुम्ही सगुण साकार ह्या जड देहामध्ये येता तेव्हा जे निराकार रूप आहे ते प्रत्येक कुठल्या तरी अंशाने, म्हणजे कान आहे, नाक आहे, डोळे आहे, चक्षु आहे म्हणजे जिव्हा आहे आणि सगळी सर्वत्र आकाशस्थ झालेली आपली त्वचा आहे, कारण रोम रोम छिद्रांमध्ये आकाश भरून पावलेलं आहे.
हो
हे सगळं त्याचं एकवटलेलं पंचमहाभूतातून मायेच्या आधारे निर्माण झालेले जे शरीर आहे, पण ते नाशिवंत आहे, ते तुला सोडावं लागणार आहे, कारण तुझं मूळ स्वरूप जे आहे ते चिदानंद चित्सत स्वरूप आहे आणि त्याची तू जाणीव ठेव आणि तू ह्या सगळ्या संसारामध्ये वाग.
हा बरोबर.
म्हणजे सरते शेवटी तुला हे म्हणजे जीवभाव सोडून, म्हणजे जीवभाव म्हणण्यापेक्षा देहभाव सोडून आत्मभावाकडेचा होणारा जो प्रवास आहे, म्हणजे पुन्हा स्थूलातून सूक्ष्माकडे आणि सूक्ष्मातून अतिसूक्ष्माकडे, म्हणजे मूळ स्वरूपाकडे तुला येऊन त्याच्यामध्ये विलीन व्हायचं आहे.
महाकारण रूपात.
हे सगळं अतिशय छान पद्धतीने आत्ताच्या संवादामध्ये मला दिसतंय आणि मधला हा सगळा कालखंड गेलाय त्याच्याबद्दल माफी, कारण या इतर लेखनाच्या व्यस्ततेमध्ये होतो म्हणून राहिलं.
नाही नाही, तुम्ही महत्वाच्या कार्यात होता, महत्वाच्या कार्यात होता.
हा, हो हो
ते कार्य फार महत्वाचं आहे, त्याच्यामुळे ते महाराजांचंच कार्य आहे पूर्ण, आणि त्यामुळे तुमच्या माध्यमातून ते होत.
हो हो, महाराजांचंच आहे. आणि अजून एक दोन शब्द सांगतो की आता महाराज माझ्याकडनं पुन्हा एकदा श्री गुरुचरित्राचा गूढार्थ लिहून घेत आहेत.
हा
तो मी सगळा सेट तुमच्याकडे पाठवणार आहे.
वा वा, बरं बरं, नाही, गूढार्थच महत्वाचा आहे फार, कारण त्याच्यामध्ये नेवळ केवळ कथा नाहीये, तर कथेच्या निमित्ताने सांगितलेलं तत्वज्ञान आहे आणि तत्वज्ञानाच्या निमित्ताने सांगितलेली गुरुभक्ती आहे.
हम्म. हा, गूढ आहे, गुरुभक्ती आहे. तर तो जे जसं साध्य होत आहे प्रेरणेने त्याचा सगळ्या वन टू फिफ्टी टू मी तुम्हाला पाठवणार आहे मेलवर.
हा, तेच त्याचा. हो, चालेल चालेल, जरूर पाठवा. चालेल चालेल, हो.
आणि Gurudev दत्तामध्ये जमलं तर मे महिन्यामध्ये झालेल्या प्रती घेऊन येणार आहे मी. उपलब्धी तुमची विचारतो आणि मग येईल.
चालेल, जरूर या. अगदी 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 जरूर जरूर.
हो हो, Gurudev दत्त.
हा चालेल, त्याला खूप आशीर्वाद आहे, स्वामी कृपा आहे. बोला. हा बोल.
Shri Swami Samarth.
रश हा रश्मी बोल.
Swami Samarth.
हा, सगळ्यांना आशीर्वाद.
खूप छान झाला.
खूप छान.
आम्हाला आत्मस्थितीत जायचंय हेच म- माहित नसतं आध- अर्ध्या वेळ तर, म्हणजे तो वेळ तो वेळ वेळ पण यावा लागतो ऍक्च्युली.
हो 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 नाही, यावाही लागतो आणि आपल्या आपल्या तपस्येने आणावाही लागतो.
कधी म्हणजे कुठून कधी ऐकलं. हं.
म्हणजे यावा लागतो म्हटलं तर अनेक जन्म घालवावे लागतील तुम्हाला.
अच्छा.
आणि आणायचं म्हटलं की मग गुरुने काय सांगितलं आहे आणि आपल्याला ते कळणं आवश्यक आहे, अशी तळमळ असेल तर तो येतोही पटकन मग.
हा.
तर त्याप्रमाणे त्याप्रमाणे त्याचं मी काही खूणगाठ सांगतो किंवा तुम्ही आत्मस्थितीमध्ये केव्हा असता आणि देहभावात केव्हा असता हे तुम्हाला पहिल्यांदा व्यवहाराच्या दृष्टिकोनातून सांगतो, म्हणजे तुम्हाला त्याचं आकलन होईल, बरं का.
हा, बरोबर आहे. हा. हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये आत्मस्थितीचे लक्षणं काय आहेत, तर तो ज्यावेळेस साम्य स्थितीमध्ये, संतुलन स्थितीमध्ये असतो, तो अत्यंत संयमी असतो आणि तो कधीही विचलित होत नाही, तर त्या स्थितीला आत्मस्थिती असं म्हणतात.
हम्म.
म्हणजे बाहेर कितीही कोलाहल झाला, बाहेर कितीही तुम्हाला समस्या दिसत असल्या तरी मध्ये मनामध्ये, अंतःकरणामध्ये जो भगवंताच्या आश्रयाचा भाव आहे की करते करविते महाराज आहेत आणि त्यामुळे त्यांच्या आश्रयामध्ये मी बसलो असल्यामुळे विचलित होणं हे मला शोभत नाही, तर मी शांतपणे माझं कर्तव्य करणार, कुठेही विचलित होणार नाही.
हम्म. हम्म.
अशी साम्यस्थिती आली की समजायचं की आपण आत्मभावाकडे चाललोय. आणि ज्यावेळेस आपल्याला चिंता वाटायला लागली, भय वाटायला लागलं, आपल्याला ज्यावेळेस आपण आपल्या मूळ रस्त्यावरून चालता चालता सुद्धा मध्येच अधीरता, अँझायटी आहे काय, आणि आपण करू शकू का नाही करू शकू म्हणून शंका आहे, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्याला सगळ्याला जीवभाव म्हणतो आपण.
हम्म.
हा जीवभाव आहे. तर आपल्याला जीवभावातून आत्मभावात जायचंय, देहभावातून आत्मभावात जायचं.
हम्म.
याचा अर्थ काय, हातपाय हलवायचे नाही असं नाहीये, कृती सगळी करायची, कार्य करायचंय, पण ते करत असताना नेहमी प्रसन्नता पाहिजे, आनंद पाहिजे, नेहमी साम्यावस्था पाहिजे, संतुलन पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि ते केव्हा होऊ शकतं, ही प्राप्ती केव्हा होऊ शकते, जर अखंड नामस्मरण असेल तर, अखंड निर्भरता असेल तर, की महाराज आहेत आणि ते करून घेतील.
हम्म. हम्म.
आशंका आली की समजायचं पुन्हा जीवभावात आलो.
निर्णय घ्या तुम्ही, निर्णय कोणताही घ्या, पण आत्मस्थितीमध्ये फरक येऊ देऊ नका. हा त्याच्यातला बोध आहे. म्हणजे तुमच्याकरता म्हणून बोध मी हा सांगतो तुम्हाला किंवा <laughs> म्हणजे आत्मस्थिती म्हणजे नेमकं काय आणि ती का आणावी असं समजा प्रश्न असेल तर आत्मस्थिती म्हणजे नेमकी स्थिती अशी आहे की अखंड साम्य स्थितीमध्ये राहणे, संतुलित राहणे, अगदी दृढ निश्चयी राहणे, कुठल्याही प्रकारचं निर्भयता असणे, कुठल्याही प्रकारची अँझायटी नाही, झिरो अँझायटी आहे, कोणताही अहंकार नाही, आशंका नाही.
हो. हो, हो. घेत <chuckles> हां. हं.
अशी स्थिती तुम्हाला आणली की तुम्ही आत्मभावात आले, व्यवहार उत्तम होईल याच्याने.
हो.
याच्यामध्ये व्यवहार जो आहे ना तो तुमचा आणखीन छान होईल ना, आहे की नाही?
हं.
आणि अशी स्थिती प्राप्त करायची असेल तुम्हाला अखंड अनुसंधान पाहिजे, नाम साधना पाहिजे.
हो.
आलं लक्षात? हाच पूर्ण आजच्या बोलण्याचा हाच आशय आहे आणि म्हणून तो मला प्राप्त होत.
हो, हो दादा. हो.
हा छान, चला, खूप आशीर्वाद आहे.
हां.
हा चला, नेहमी आनंदी राहा.
Shri Swami Samarth.
हा चला, कृपा आहे, महाराजांची कृपा आहे. छान, श्री स्वामी.
श्री स्वामी.
बोला, अजून कोण बोलणार आहे? बोला पण. हा
श्री स्वामी.
स्वामी.
हा हा तपडियाजी, आशीर्वाद आहे, स्वामी कृपा. हा
ते परफेक्ट असतात तुमचे की म्हणजे
<laughs>
माणूस तृप्त होऊन जातो एकदम.
नाही ना, आणि प्रत्येकाचे प्रश्नाचा पॉइंट ऑफ व्ह्यू वेगवेगळा असतो.
हो.
मुळातून काय असतं माहिती आहे, आता काही लोक तत्वज्ञानाचाच अभ्यास करणारे असतात, आमचे घाटपांडेसारखे, किंवा त्यांना ज्ञानाशिवाय ज्ञानाचीच बैठक आहे पूर्ण, त्यामुळे ते ग्रंथही लिहितात, सगळे लिहितात, त्यांना बाकी सांगायची गरज नाही.
<chuckles> हो.
पण काही लोक इतके व्यवहारात असतात ना की त्या व्यवहारामध्ये राहताना या आत्मतत्वाची काय आपल्याला उपयोग आहे असं त्यांच्या मनात सारखा प्रश्न असतो, हे सगळं कशाला ऐकायचं. मग तिथे त्यांना त्या पॉइंट ऑफ व्ह्यूने उत्तर दिलं पाहिजे ना, आहे की नाही?
खरंच आहे, खरंच आहे.
आणि ते उत्तर मिळाल्यावर ते आनंदी होतात, समाधानी होतात आणि मग ते प्रयत्न करतात.
<chuckles> हो.
आणि त्याचा निष्कर्ष तुम्ही ऐकला आता की मग तुम्ही महाराजांचं अखंड नाम घेतलं तर साम्यावस्था येईल, साम्यावस्था आली तर संतुलन होईल, संतुलन झालं तर निर्भयता येईल, आशंका येणार नाही. या सगळ्या गोष्टी या आपोआप येतील त्यामुळे. हां, चला, खूप छान. महाराजांची अखंड कृपा तुमच्यावर हो.
आज पक्की झाली की सगळंच स्वामीच बघतायत.
बस बस बस, हा, काहीच प्रश्न नाही अगदी.
<unintelligible> काहीच
हा चालेल, अगदी खरं आहे ते.
वाटतच नाही.
हा, खूप आनंद आहे, स्वामी कृपा. चला, मी आता सगळ्यांचा निरोप घेतो आणि पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.